वाडा भिवंडी महामार्गाबाबत बोलू तितके कमीच आहे. जेव्हापासून हा महामार्ग झाला तेव्हापासून हा वादग्रस्त महामार्ग राहिला असून मृत्यूचा सापळा म्हणून या राज्य महामार्गाची ओळख निर्माण झाली आहे. या महामार्गावर आतापर्यंत 600हून अधिक नागरिकांचा गेल्या 12 वर्षात मृत्यू झाला आहे, तर हजारो नागरिकांना या महामार्गावर झालेल्या अपघातात गंभीर जखमी झाल्याने अपंगत्व आले आहे. खरं तर कितीतरी ठिकाणी हा राज्य महामार्ग अजून अपूर्ण अवस्थेत असून निकृष्ट दर्जाचे काम झाल्याचे वारंवार उघड झाले आहे. त्यातच दरवर्षी कोट्यवधी रुपये खर्च करून सुद्धा या महामार्गाची अवस्था दयनीयच राहिली आहे. आधी सुप्रीम कंपनी व नंतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आशीर्वादाने जणू एखाद्या फाटक्या कपड्यावर वारंवार कप्पे मारून शिंपी शिवतो, त्याच पद्धतीने या महामार्गावर ठिकठिकाणी पॅच मारलेले दिसून येतात. कोट्यावधी रुपये खर्च करूनही येथील प्रवासी नागरिकांना पॅच, कप्पे, टिंगड्या मारलेल्या रस्त्यावरून जाण्याचे नशिबात आहे की काय, असा प्रश्न देखील पडतो. देशभरात विकास कामांना मोठ्या प्रमाणात गती मिळाली आहे. ठिकठिकाणी रस्त्यांची कामे देखील जलद गतीने होत आहेत. मात्र वाडा भिवंडी महामार्ग काही सुधारतच नाही. वाडा भिवंडी महामार्गावर डाकिवली फाट्याजवळ तानसा नदीच्या या पुलावर मोठा खड्डा पडला होता. हा खड्डा पडून जवळपास महिना उलटला, परंतु हा खड्डा बुजवण्यात सार्वजनिक बांधकाम विभाग प्रशासनाला मुहूर्त सापडत नसल्याने अखेर मेट गावातील तरुणांनी हा खड्डा बुजवला. दररोज या खड्ड्यांमुळे 2 ते 3 अपघात होत असे. यामध्ये चारचाकी वाहनांचे तर मोठे नुकसान होत असे, तर मोटरसायकल चालकांना गंभीर दुखापत होत असे. आज रविवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास वाडा भिवंडी महामार्गावर वैतरणा नदीच्या पुलाजवळ बोईसर येथील रहिवासी असलेल्या नवविवाहित जोडप्याचं मोटरसायकलवरून जात असताना दुर्दैवी अपघातात मृत्यू झाला. या दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मात्र हीच भीती बाळगून तानसा नदीवर असलेल्या अपघातग्रस्त खड्डा भरण्यास सार्वजनिक बांधकाम विभागाला वेळ नसल्याने मेट गावातील काही तरुणांनी तात्पुरता का होईना पण हा खड्डा बुजवण्यात आला. तर प्रशासनावर गंभीर आरोप करत या तरुणांनी काय सांगितले पाहूया.
या ठिकाणी कित्येक दिवसापासून आम्ही बघतो की इथे डाकिवली फाट्यावर जो मोठा खड्डा पडला होता. वारंवार या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि जवळजवळ या रोडवरनं आमदार जातात, खासदार जातात, त्यांचा ताफा या रोडवरनं जातो, परंतु आजपर्यंत त्यांना असं कधीच वाटलं नाही की ह्या खड्डा म्हणजे इथे एवढा मोठा खड्डा पडला आहे, स्थानिक कार्यकर्त्यांना, नेत्यांना इथे सांगायला पाहिजे. आणि जवळ आत्ताच नुकताच गांधरे येथे एक ॲक्सिडेंट झाला आहे, त्याच्यामध्ये मृत्युमुखी पावलेला आहे. अशी दोन व्यक्ती मृत्युमुखी पावले अशी आम्हाला खबर पोहोचली. आम्ही मेटगावचे सर्व युवा आम्ही निश्चय केला की चला, डाकिवली फाट्यावर जो खड्डा पडलेला आहे तो आपण श्रमदानाने जाऊन तिथं भरून घेऊया. आणि मोठे मोठे बॅनर या ठिकाणी लावले जातात. बॅनरवर जो खर्च होतो त्याच्यापेक्षा जर आमदार, खासदार किंवा लोकप्रतिनिधींनी खड्डे बुजवण्याचं काम केलं तर चांगलं होईल. आणि या ठिकाणी प्रशासनाला जाग येईल की नाही माहीत नाही, कारण की PWDचे अधिकारी असतील कोणी, त्यांनाही ही गोष्ट माहिती आहे. आम्ही वारंवार या ठिकाणी चर्चा करत असतो, परंतु त्यांनासुद्धा लाज राहिलेली नाही. आणि बघूया आता की आता आम्ही श्रमदान खड्डा भरलेला आहे, परंतु हा खड्डा भरतील की नाही PWDचे अधिकारी.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.